गेल्या अनेक दशकांपासून सक्रिय राजकारणात असताना देखील भाषा आणि शब्द अगदी जपून वापरण्यासाठी शरद पवार ओळखले जातात. विरोधकांसोबतही मैत्रीचे संबंध ठेवणं ही पवारांच्या राजकारणाची जमेची बाजू. पण आमदार सुनील शेळके यांच्याबाबत बोलताना शरद पवारांनी जाहीर भाषणात कठोर शब्द वापरले. सुनील शेळकेंबाबत शरद पवारांची भाषा का बदलली, नेमकं काय घडलं, पाहूयात या रिपोर्टमधून.
लक्षात ठेव, माझं नाव शरद पवार.
एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना
वाटेला गेलं तर मी सोडत नसतो. भर सभेत शरद पवारांचा सुनील शेळकेंना सज्जड दम.
मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
भर सभेत शरद पवारांचा सुनील शेळकेंना सज्जड इशारा. अशी भाषा वापरल्यास पवारांचा स्तर खाली येईल, फडणवीसांची प्रतिक्रिया.
पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना
शरद पवारांनी लोणावळ्याच्या जाहीर भाषणात आमदार सुनील शेळकेंना हा थेट इशारा दिलाय. लक्षात ठेव, माझं नाव शरद पवार आहे. माझ्या वाटेला कोणी गेलं की मी सोडत नाही, असा सज्जड दम शरद पवारांनी आमदार सुनील शेळकेंना दिलाय. काही दिवसांपूर्वी शेळकेंनी शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना दम दिला होता, त्यावरून पवारांनी हा इशारा दिल्याचं बोललं जात आहे. तर माझ्यावरचे आरोप सिद्ध करून दाखवा असं थेट आव्हान शेळकेंनी पवारांना दिलंय.
बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
नाही, मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. पुढील आठ दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुरावे नाही. अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.
आमदार सुनील शेळकेंनी शरद पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दमदाटी केल्याचा शरद पवारांचा आरोप आहे.
नेमका वाद का आहे एक नजर टाकूया. शरद पवार गटाच्या बैठकीला जाणाऱ्या कार्यकर्त्यांना शेळकेंनी दमदाटी केली असं कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितल्याचं शरद पवारांचं म्हणणं आहे. कोणीतरी शेळकेंवर टीका केली म्हणून त्यांनी त्या टीकाकारांनाही फोन करून दम दिला असा पवारांचा आरोप आहे. अजितदादांसोबत गेलेल्या आमदार शेळकेंनी मतदारसंघात शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला असा अप्रत्यक्ष आरोप शरद पवारांनी केला. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सध्या तरी शरद पवार आणि सुनील शेळके वादापासून लांब राहणं पसंत केलंय. आपण याबाबत सुनील शेळकेंसोबत चर्चा करणार असल्याचं अजितदादांनी सांगितलंय. तर साध्या आमदाराला धमकी दिल्याने शरद पवारांचा स्तर खाली येईल अशी प्रतिक्रिया devendrafadnavis आंनी दिली आहे.
मला मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलो नाही. मी आता तो प्रेस झाल्यानंतर सुनील शेळक्यांशी बोलून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल माझं मत व्यक्त करेन.
तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे ते आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुनील शेळकेंच्या प्रचारासाठी शरद पवार मैदानात शड्डू ठोकून उभे राहिले होते. शेळकेंसाठी शरद पवारांनी मावळमध्ये जाहीर सभाही घेतली होती. पवारांनी वातावरण निर्मिती केल्यानंतर सुनील शेळकेंनी त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस मतांनी आघाडी घेत विजय मिळवला होता. राष्ट्रवादीच्या सुनील शेळकेंना तब्बल एक लाख सदुसष्ट हजार सातशे बारा मतं मिळाली होती. तर भाजपचे उमेदवार बाळा भेगडे यांना त्र्याहत्तर हजार सातशे सत्तर मतं मिळाली होती. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर सुनील शेळके अजित पवार यांच्या सोबत गेले. पहिल्यांदा शरद पवारांनी जाहीर सभेत अशा पद्धतीची भाषा वापरून सुनील शेळकेंना आव्हान दिलंय. पण त्यांचा हा इशारा शेळकेंपुरताच मर्यादित आहे की शरद पवार त्यांच्या वाटेला जाणाऱ्या सगळ्यांचाच करेक्ट कार्यक्रम करतात हे पाहावं लागेल. Bureau report, Saam T V news.